मराठी साहित्यात काही कादंबऱ्या केवळ वाचल्या जात नाहीत, त्या अनुभवल्या जातात. शिवाजी सावंत यांची मृत्युंजय ही कादंबरी महाभारत नव्याने सांगत नाही, ती महाभारत नव्याने समजावते. ही कथा विजयाची नाही, ही कथा पराभवाचीही नाही, ही कथा आहे माणूस म्हणून जगण्याची. मृत्युंजय कादंबरीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ही कादंबरी कर्ण स्वतः सांगतो. इथे कोणताही निवेदक नाही, इथे कोणताही उपदेशक नाही. इथे आहे एक जखमी, प्रामाणिक, विवेकी आत्मसंवाद. शिवाजी सावंत कर्णाला नायक करत नाहीत, त्याला देवही करत नाहीत. ते त्याला पूर्ण माणूस म्हणून स्वीकार करतात. कर्णाचा संघर्ष रणांगणात सुरू होत नाही, तो जन्माच्या क्षणापासून सुरू होतो. कुंतीचा त्याग, गंगेतला प्रवास, सूतपुत्र म्हणून मिळालेली ओळख, हे सगळं कर्णाच्या आयुष्याचं दुःख नाही, ते त्याच्या स्वभावाची जडणघडण आहे. शिवाजी सावंतांनी कर्णाला स्वतःच्या जन्मावर चिडणारा नाही, तर त्यावर विचार करणारा दाखवले आहे. कर्ण प्रश्न विचारतो, माझा दोष नेमका काय होता? जन्म की माझ्यावर लादलेली ओळख? कर्ण पराक्रमी आहे, पण त्याच्या पराक्रमालाच सतत प्रमाणपत्र द्यावं लागतं. द्रोणाचार्य, कृपाचार्य, राजसभा, सगळीकडे एकच प्रश्न, हा कोण आहे? शिवाजी सावंत इथे समाजावर बोट ठेवतात, पण थेट आरोप करत नाहीत. ते कर्णाच्या वेदनेतून समाजाचं वास्तव उघड करतात. दुर्योधन कर्णाला राज्य देतो. मृत्युंजयमध्ये ही घटना राजकीय सौदा नाही, तो आहे पहिला मानवी स्वीकार. कर्ण दुर्योधनाचा गुलाम नाही, तो त्याचा ऋणी आहे. शिवाजी सावंत स्पष्ट करतात, कर्णाने अधर्मासाठी नाही, निष्ठेसाठी युद्ध निवडलं. मृत्युंजयमधला भगवान श्रीकृष्ण रणनीतिकार कमी, समजावणारा अधिक आहे. तो कर्णाला फुसवत नाही, तो त्याला भीती दाखवत नाही. तो म्हणतो, तू पांडव आहेस, पण तू जो आहेस तो आधी मान्य कर. कृष्ण इथे धर्माची बाजू मांडतो, पण निर्णय कर्णावर सोडतो. हीच कृष्णाची महानता आहे. कर्णाचा मृत्यू अन्यायकारक आहे, हे शिवाजी सावंत नाकारत नाहीत, पण ते त्याला केवळ कटकारस्थान ठरवत नाहीत. ते सांगतात, शाप, नियती आणि निवड या तिन्हींचा संगम म्हणजे कर्णाचा अंत. मृत्युंजय म्हणजे अमर होणं नाही, मृत्युंजय म्हणजे मरण्याआधी माणूस म्हणून पूर्ण जगणं. कर्ण हरतो पण झुकत नाही आणि म्हणूनच तो अजूनही जिवंत आहे मराठी वाचकांच्या मनात. मृत्युंजय कादंबरीकडे पाहताना फक्त महाभारतावर आधारित कादंबरी इतकाच दृष्टिकोन अपुरा ठरतो. ही कादंबरी म्हणजे एक साहित्यिक आत्मपरीक्षण आहे. शिवाजी सावंत यांनी इथे महाभारताचे पुनर्कथन केलेले नाही, तर त्यांनी महाभारताला आधुनिक मानवी प्रश्नांच्या आरशात उभे केले आहे. मृत्युंजयचे सर्वात मोठे साहित्यिक बलस्थान म्हणजे प्रथम पुरुषी आत्मकथन. कर्ण स्वतः बोलतो, स्वतःला निर्दोष ठरवत नाही, स्वतःला दोषही देतो. ही शैली धोकादायक होती, कारण सहानुभूती सहज भावुकतेत बदलू शकली असती. पण शिवाजी सावंत कर्णाला विलाप करणारा नाही, तर विचार करणारा बनवतात. इथे लेखक कुठेही मध्ये येत नाही. साहित्यिक प्रामाणिकपणाचा हा सर्वोच्च टप्पा आहे. समीक्षक म्हणून पाहिले तर मृत्युंजयमधील कर्ण हा ट्रॅजिक हिरोपेक्षा एक नैतिक द्वंद्वात अडकलेला मनुष्य आहे. तो अन्यायाची जाणीव ठेवतो, पण सूड घेत नाही. तो अधर्म ओळखतो, पण निष्ठा सोडत नाही. शिवाजी सावंत कर्णाला नायक बनवत नाहीत, कारण नायकाला प्रश्न नसतात. कर्णाकडे मात्र प्रश्नच प्रश्न आहेत. मृत्युंजयमधील कृष्ण हे या कादंबरीचे तत्वज्ञानात्मक केंद्र आहे. हा कृष्ण उपदेश देत नाही, तो निर्णय लादत नाही. तो कर्णाला सत्य सांगतो, पण मार्ग निवडण्याचे स्वातंत्र्य देतो. साहित्यिक दृष्टीने पाहता हा कृष्ण म्हणजे लेखकाचा विवेकस्वर. धर्म म्हणजे काय याचं सरळ उत्तर न देता तो प्रश्न अधिक खोल करतो. मृत्युंजय नियतिवादी कादंबरी नाही, कर्मवादावरही थांबत नाही. शिवाजी सावंत तीन गोष्टी समोर ठेवतात: नियती, शाप आणि स्वतःची निवड. कर्णाचा मृत्यू फक्त कटाचा परिणाम नाही, तो त्याच्या संपूर्ण आयुष्यभराच्या नैतिक निवडींचा शेवटचा टप्पा आहे. हे मांडणं अत्यंत प्रगल्भ साहित्यिक भान दाखवतं. मृत्युंजयची भाषा अलंकारिक नाही, पण गंभीर आणि भारलेली आहे. संवाद लहान आहेत, पण अर्थ खोल आहे. तत्वज्ञान कुठेही घोषणात्मक होत नाही. ही भाषा वाचकाला भावूक करत नाही, ती विचारात पाडते. हीच महान साहित्याची खूण आहे. मृत्युंजय अजरामर आहे, कारण ती कादंबरी नाही, ती एक प्रश्न आहे.
आजही वाचक विचारतो, जन्म माणसाचं भविष्य ठरवतो का? निष्ठा अधर्मापेक्षा मोठी असू शकते का? धर्म म्हणजे नियम की करुणा? जो ग्रंथ प्रत्येक पिढीला नवे प्रश्न देतो, तोच खरा अजरामर साहित्य ठरतो. आणि म्हणूनच मृत्युंजय ही कादंबरी नाही, ती एक साहित्यिक तपश्चर्या आहे.
मित्रांनो, मी swapnilkadu, गगनभरारीलिमिटलेस या आपल्या आवडत्या चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करतो. मृत्युंजय एक साहित्यिक तपश्चर्या हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे चॅनल गगनभरारीलिमिटलेस नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच एक साहित्यिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.